अश्लिलता म्हणजेच हास्य होते का? 2 दिवसापासून सोशल मीडियावर यूट्यूब ऐकावा, पहावा असं जरा सुद्धा वाटलं नाही. याचं कारण आहे रणवीर इलाहाबाद याचे एक पॉडकास्ट. मी काही रणवीर इलाहाबाद याची सदस्य नाही किंवा याचा पॉडकास्ट वा कुठलाही कार्यक्रम पाहिलेला नाही, पण त्याबद्दल फेसबुकवर व इतर यूट्यूबवरील कार्यक्रमात ऐकले आणि यूट्यूबवर इतकं भयानक आपल्या आपल्या मुलाबाळांच्या ऐकण्यात येऊ शकत व यामुळे कोवळ्या वयाच्या मुलांवर असल्या नको त्या गोष्टी रुजवल्या जाऊ शकतात, त्यांचे दुष्परिणाम किती होतील याचा विचार करून मला जाणवले खरंच माझी पिढी किती नशीबवान. त्यावेळेला हे असलं माध्यम नव्हतं. आपण मानव म्हणून जन्माला आलेलो आहे, आपल्याला एक लाज लज्जा ह्या भावना देवाने आपल्याला जन्माला घालताना निर्माण केलेले आहेत. एवढं जर सगळंच मुक्तपणे करायचं तर मग घर तरी कशाला हवं? भिंती कशाला हव्यात? रणवीर जे यूट्यूबवर सहजपणे बोलू शकला ते व्यक्त करायलाही माझे मन धजावत नाही, पण कुठेतरी माझ्या मनातला प्रक्षोभ बाहेर काढण्यासाठी मला हे माझ्या स्वतःच्या मानसिक स्वास्थ्यासाठी गरजेचं वाटलं. मुंबई सारख्या शहरात अतिशय लहान लहान घरात लोक राहतात. एका छोट्याशा खोलीमध्ये 10-10 लोक राहतात, तरीसुद्धा त्या घरातील जोडप्यांचे किंबहुना आई वडिलांचे लैंगिक कृत्य मुलांच्या नजरेत येणार नाही ह्या पद्धतीने काळजी घेतली जाते. आणि रणवीर सारखा समोरच्या रैना या मुलीला विचारतो, दोघेही आलिशान घरात राहणारी असणार, प्रत्येकाला एक खोली असलेली असणार, की तू आई वडिलांना संभोग करताना पाहिलं तर तू त्या कार्यात तू तुझा सहभाग पण घेशील का? आणि ती मुलगी सुद्धा इतकी नालायक, तिच्या भावनाही मेलेले, तिला सांगता नाही आले माझी आई वडील काही कुत्रा कुत्री नाहीत की मनाला येईल तेव्हा मनाला येईल तिथे संभोग करायला. माझ्या आई वडिलांना काही काळ वेळ कळतो आणि मलाही ते त्यांनी शिकवलेलं आहे, असे काही तिच्या तोंडातून आलं नाही का? तिला शिकवलं गेलं नाही या गोष्टी? मला जराही नाही वाटत कुठलेही आईवडील आपल्या मुलांसमोर लैंगिक कृत्य संभोग सहजपणे करत असतील. मला आठवते माझी मुलगी लहान होती, नुकतीच चालायला लागली. माझ्या सासूबाईंनी तिला पायामध्ये खूप घुंगरू असलेले पैजण घातले का ती झोपताना आजीकडे झोपायची आणि मध्येच उठून आमच्याकडे यायची. तिने येताना आम्हाला तिच्या येण्याची जाग यावी, आम्हाला ती येते हे कळावे म्हणून ही काळजी. छोटंसं घर, पण त्या माऊलीने आमची स्वतंत्रता ही जपली आणि माझ्या मुलीवर होणाऱ्या भावनांचा विचार केला. इतकं सुंदर जग असताना, हास्य निर्मितीला अनेक विषय असताना फक्त व फक्त शिव्या घालून बायकांच्या व पुरुषांच्या जननेंद्रियाबद्दल बोलून, फक्त त्या एका कृतीबद्दलच बोलून हास्य निर्मिती होते का हो? या अशा हास्य निर्मितीला आपण सुजाण समाज म्हणून स्वीकृत करू शकतो का? स्वीकृत केल्याशिवाय का असले कार्यक्रम जास्तीत जास्त लाईक घेऊन जातात? मला आठवते 20 एक वर्षांपूर्वी माझी मुलगी जेव्हा 10वीला होती तेव्हा फेमस सिरियल कहाणी घर घर की व क्योंकि सास भी कभी बहू थी चालू होत्या. त्यावेळेला आम्ही बहिणी बोलताना सहज मी बोलले होते की अशा पद्धतीच्या जर सिरियल घराघरातून सतत दाखवल्या जातील तर असा काळ येईल की मुलं आई वडिलांना विचारतील, तुम्ही रोमॅन्टिक पालक नाही आहात का? तुमचं बाहेर अफेअर नाही का? म्हणजे आई वडिलांचं बाहेर अफेअर असणं हे इतकं कॉमन धरलं जाईल किंबहुना ते गरजेचं ठरलं जाईल असं मी बोलले. त्याला माझ्या बहिणी मला चोरडल्या, तू अतिशयोक्ती करतेस, आपल्या समाजात असे कधीच होणार नाही. कधीतरी टाइमपास म्हणून, करमणूक म्हणून बघतात लोक ते. त्याचा समाजावर काही वाईट परिणाम होणार नाही, तो फक्त एक टाइमपास असेल, समाजाला शिकवण नसेल. मला त्या वेळेलाही पटलं नाही, पण मी एकटी आणि बाकीचे सगळे एकत्र. त्यांच्या मते टीव्ही सिरियल ही फक्त करमणूक म्हणूनच लोक पाहतात, त्यातून काहीही ज्ञानार्जन होत नाही असे बाकीच्यांचे मत होते व माझ्या मते ह्याचा परिणाम आपल्या मनावर अजाणतेपणाने होतो.
पण हा पॉडकास्ट मी तरी पाहिला नाही पण त्या पॉडकास्टवरचा रिव्ह्यू पाहून मला वाटायला लागलं की समाज फार स्वैराचारी होत चालला आहे. सहज कुठेही बघा, बगीचात फिरायला जा, रेल्वे स्टेशनच्या बाजूला जा, कुठेही जा, कितीही गर्दी असू दे, काही जोडपी बिलकुल लाज लज्जा नसल्यासारखे मिठ्या काय मारतील, नको ते चाळे काय करतात, रस्त्यावरच किसिंग काय करतील. बघणाऱ्यांनी डोळे मिटावेत, आपण जाऊन कोपरा गाठावा असंही तरुणाईला वाटत नाही. ते जे करत आहे ते समाजाने मान्य करावे, बघवत नसेल तर डोळे मिटावे, जर कोणी रागवले तर तुमच्या तरुणपणी तुम्हाला करता आले नाही म्हणून तुम्ही जळता हे स्पष्ट ऐकवतात. मी सगळ्या तरुणाईला नाही देत दोष, पण खरंच हे सर्रास चालते ते पाहावत नाही. सोबत लहान मुलं असतील तर फारच त्रास होतो, कारण लहान मुले त्यांच्याकडे टक लावून बघतात काय चालले आहे. मग लहान मुलांना घेऊन फिरताना आपल्याला लाज वाटते की मुलांना कुठे बघू नको म्हणून सांगावं, कुठे बघ म्हणून सांगावं. घरात टीव्ही लावावा तर हाच प्रकार, आता तर हातात मोबाईल, मग हा प्रकार कुठे कुठे बंद करावं, काय काय बंद करावं. मन एकदम उद्विग्न झाला आहे. हास्य म्हणजे फक्त व फक्त आई बहिणींना शिव्या अन प्रत्यंगाचा उच्चार राहिले आहे. मी माझ्या आयुष्यात कधीही बिग बॉस ही सिरियल पाहिली नाही, त्याबद्दल मात्र ट्रेनमध्ये वगैरे ऐकायचे. मला वाटायचं हा पडीक कार्यक्रम ही लोकांना कसा आवडू शकतो. हे असे कार्यक्रम हळूहळू पोर्न सीन्स ही लाईकसाठी दाखवतील, लाईक मिळतील, पैसे मिळतील. जास्त कोणी विरोध केला तर नंतर माफी मागायची, थोडे दिवस शांत, परत येरे माझ्या मागल्या करत त्यांचेच अश्लील चाळे दाखवत राहायचे. करोडोंनी लाईक मिळतात अशा कार्यक्रमाला. एवढी सामाजिक रुची, आवड बदलली आहे की हे लाईकचे काही वेगळेच राजकारण आहे. सुंदर सुंदर नाटके, कथा वाचन, रेसिपी शो, राजकीय विश्लेषण यांना लाईक मिळून स्थिरस्थावर व्हायला फार काळ लागतो. हे असले शो लगेच ट्रेंडिंग होतात. मग समाज बरोबर व मीच चुकीचा विचार करत आहे का? मला 2 दिवस अगदी सहन होत नाही. माझ्या स्वतःच्या मनातला वादळ दूर करण्यासाठी हे लेखन केले. मला माहीत आहे या माझ्या विचारांच्या मांडणीने समाजातील ही कीड काढू शकणार नाही, पण माझ्या मनात उठलेलं वादळ तरी मी शांत करेल, त्यासाठी हा खटाटोप. उमा योगेश्वर कामत.